नाशिकहून हजारो शिवभक्त शिवराज्याभिषेक सोहळ्याला राहणार उपस्थित. दुर्गराज रायगडावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या 350व्या शिवराज्याभिषेक सोहळ्याची जोरदार तयारी सुरू आहे. येत्या 6 जून रोजी तारखेप्रमाणे शिवराज्याभिषेक सोहळा संपन्न होणार आहे. रायगडी तो सुवर्ण क्षण आला, न भूतो न भविष्यती असा एक सोहळा, डोळ्यांचे पारणे फिरणारा तो सोहळा म्हणजे शिवराज्याभिषेक सोहळा. प्रत्येक वर्षीप्रमाणे दरवर्षी यावर्षी देखील नाशिकहून शिवराज्याभिषेक सोहळा मोठ्या उत्साहाने साजरा करण्यासाठी हजारो शिवभक्त रायगडावर नतमस्तक होण्यासाठी जाणार आहेत. नाशिकच्या शिवभक्तांना होळीचा माळ येथील व्यवस्थापन नियोजन जबाबदारी देण्यात आली असून त्याबाबत नियोजन करण्यासाठी आज नाशिक येथे कालिकादेवी मंदिर सभागृहात आढावा बैठक संपन्न झाली. यामध्ये नाशिकचे नियोजन करण्यासाठी शिवप्रेमीची समिती केली असून वाहतूक, पार्किंग, भोजन आदीबाबत माहितीसाठी संपर्क करून सहकार्य व्हावे यासाठी नियोजन करण्यात येणार आहे. यामध्ये डॉक्टर रुपेश नाठे, ज्ञानेश्वर थोरात, उमेश शिंदे, रोशन खैरे, विजय खरजुल, नितीन पाटील, सागर पवार, ललित उशीर, समाधान चव्हाण, समाधान मते, समाधान जाधव, वंदना कोल्हे, रेखा जाधव, सुलक्षणा भोसले, रागिनी जाधव आदींना संपर्क करण्याचे आवाहन करण्यात आले. यावेळी विजय चुंभडे, संतोष मिंदे, संदीप अवारे, सुभाष ढोकणे, नितीन आतकर, किरण पवार, विकास जाधव, विकास मते आदी उपस्थित होते. S9TV प्रतिनिधी नितीन पाटील, नाशिक.
यांचे भव्य स्वागत व शिवभक्तांच्या समवेत पायी गड चढण्यास प्रारंभ होणार आहेत. स्थळ नाणे दरवाजा. सायंकाळी 4 वाजून 30 मिनिटांनी महादरवाजा पूजन व तोरण बांधणी. सायंकाळी 5 वाजता गडपूजन युवराज कुमार शहाजीराजे छत्रपती यांच्या हस्ते व रायगड घेऱ्यातील 21 गावांचे सरपंच यांच्या उपस्थितीत. स्थळ नगारखाना. सायंकाळी 5 वाजता धार तलवारीची युद्धकला महाराष्ट्राची हा कार्यक्रम या ठिकाणी होळीचा माळ या ठिकाणी संपन्न होईल. रात्री 8 वाजता जागर शिवशाहिरांचा स्वराज्याच्या इतिहासाचा, स्थळ राजसदर. रात्री 9 वाजता गडदेवता शिरकाई देवीचा गोंधळ, स्थळ शिरकाई मंदिर. रात्री 9:30 वाजता वारकरी संप्रदायाकडून भजन व कीर्तन, स्थळ जगदीश्वर मंदिर. हे सर्व कार्यक्रम बुधवार दिनांक 5 जून 2024 रोजी होणार आहे. गुरुवार दिनांक 6 जून 2024 शिवराज्याभिषेक दिन. सकाळी 7 वाजता युवराज कुमार शहाजीराजे छत्रपती यांचे शुभ हस्ते रणवाद्यांच्या जयघोषात ध्वजपूजन व ध्वजारोहण, स्थळ नगारखाना. सकाळी 7:30 वाजता शाहिरी कार्यक्रम, स्थळ राजसदर. सकाळी 9:30 वाजता श्री छत्रपती महाराजांच्या पालखीचे राजसदरेवर आगमन. सकाळी 9 वाजून 50 मिनिटांनी युवराज संभाजी छत्रपती महाराज व युवराज कुमार शहाजीराजे छत्रपती यांचे राजसदरेवर आगमन. सकाळी 10 वाजून 10 मिनिटांनी युवराज संभाजी छत्रपती महाराज यांचे शुभ हस्ते श्री छत्रपती महाराजांच्या उत्सव मूर्तीस अभिषेक.
सकाळी 10 वाजून 20 मिनिटांनी श्री छत्रपती महाराजांच्या मेघडंबरीमधील सिंहासनाधीष्ट मूर्तीस सुवर्ण नाण्यांचा अभिषेक. सकाळी 10 वाजून 30 मिनिटांनी युवराज संभाजी छत्रपती महाराज यांचे शिवभक्तांना संबोधन होईल. सकाळी 11 वाजता सोहळा पालखीचा स्वराज्याच्या ऐक्याचा शिवराज्याभिषेक मुख्य पालखी सोहळ्यास प्रारंभ. दुपारी 12 वाजता श्री छत्रपती महाराजांच्या पालखीचे जगदीश्वर मंदिर येथे आगमन. दुपारी 12 वाजून 10 मिनिटांनी श्री छत्रपती महाराजांच्या समाधीस अभिवादन. अशा पद्धतीने बुधवार दिनांक 5 जून 2024 व गुरुवार दिनांक 6 जून 2024 शिवराज्याभिषेक दिन असे 2 दिवसाचे कार्यक्रम या ठिकाणी मी वाचून दाखवले. शिवराज्याभिषेक सोहळा श्री छत्रपती महाराजांना अभिवादन करण्यासाठी महाराष्ट्रामधून तमाम शिवप्रेमी लाखोंच्या संख्येने या ठिकाणी रायगडावर उपस्थित राहत असतात. आपल्या सगळ्यांचे मार्गदर्शक युवराज संभाजी छत्रपती महाराज, त्याचप्रमाणे अखिल भारतीय शिवराज्याभिषेक महोत्सव समिती दुर्गराज रायगड यांच्या सर्वांच्या सहकार्याने आणि मार्गदर्शनाने संपूर्ण महाराष्ट्रामधील शिवप्रेमी त्या ठिकाणी उपस्थित राहतात. त्याचप्रमाणे नाशिक जिल्ह्यामधील देखील लाखोंच्या संख्येने शिवप्रेमी या दुर्गराज रायगडावर नतमस्तक होण्यासाठी 5 जूनलाच, काही 4 जून पासून तर 5 जूनलाच त्या ठिकाणी हजर होतात. त्याच प्रकारचं नियोजन करण्यासाठी नाशिकच्या शिलेदारांची या ठिकाणी प्रमुख शिलेदारांची बैठक संपन्न झाली. पुढील रूपरेषा डॉक्टर रुपेश नाटे या ठिकाणी सांगतील.
आता होऊ घातलेला शिवराज्याभिषेक सोहळा अतिशय महत्त्वपूर्ण आहे, कारण की 350 वर्ष पूर्ण होत आहेत आता शिवराज्याभिषेक सोहळ्याला व 351 वर्षामध्ये आपण पदार्पण करत आहोत. आपले मार्गदर्शक सर्वांचे युवराज संभाजीराजे छत्रपती, त्याचप्रमाणे युवराज कुमार शहाजीराजे छत्रपती, युवराज्ञी महाराज राणी साहेब संयोगिता राजे यांच्या मार्गदर्शनामध्ये निश्चितपणाने याही वर्षाचा शिवराज्याभिषेक सोहळा अतिशय थाटामाटात संपन्न होईल व त्यामध्ये नाशिकची देखील मुख्य भूमिका राहील. आपल्याला नाशिककरांना होळीचा माळाचा मान मिळालेला आहे. निश्चितपणाने आपण आपली भूमिका चांगल्या पद्धतीने पार पाडू. त्याचप्रमाणे आपल्या पवित्र अशा गोदावरीचं पाणी असेल ते सुद्धा आपण नाशिकच्या माध्यमातून तिथे पोहोचवणार आहोत. त्याचं देखील पूजन व्यवस्थित पद्धतीने होणार आहे. त्याचप्रमाणे वेगवेगळ्या समित्यांचं गठन आपण नाशिक जिल्ह्याच्या माध्यमातून करत आहोत. त्यात वाहतूक असेल, जेवण असेल, पाण्याची सोय असेल, त्याप्रमाणे इतर नियोजन असेल, हे सगळ्या समिती गठीत करण्यात येणार आहेत. त्यामध्ये ज्यांना कोणाला सहभागी व्हायचं असेल, काम करायचं असेल, छत्रपती संभाजीराजेंच्या मार्गदर्शनामध्ये या सुंदर अशा राज्याभिषेक सोहळ्याचा साक्षीदार व्हायचं असेल तर त्या प्रत्येकाने समितीतील प्रत्येक माणसाशी संपर्क साधू शकतात. आपण आपला बहुमूल्य मान जर राज्याभिषेक सोहळ्यासाठी उपस्थित राहून दिला तर निश्चितपणाने एक आगळा वेगळा सोहळा आपल्याला बघायला मिळेल, असंच यावेळी आम्ही सांगतो.
एकच दूर, एकच दूर, छत्रपती शिवाजी महाराज की जय. जिजाऊ.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.